नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण 11 HPचं किसान क्राफ्टचं मशीन देत आहोत. तर व्हिडिओ करण्याचं कारण आपले मित्र जालनावरून मशीन खास नेण्यासाठी आलेले आहेत आपल्या शोरूमला. तर त्यांच्यासोबत आपण बोलूयात की त्यांनी व्हिडिओ कुठं बघितलेलं आहे किंवा त्यांना हे मशीन त्यांनी का खरेदी केलं किंवा त्यांना हे कसं वाटलं की आपण जे व्हिडिओमध्ये दाखवतो तेच सगळं दिलंय का त्यांना. तर त्यांच्यासोबत बोलूयात. तुमचं नाव वगैरे सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
योगेश निवृत्ती मोरे.
हा, तुमचं गाव?
राहणार डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जालना. तुमचं किती किलोमीटर आहे इथून गाव?
आमचं इथून 440 किलोमीटर गाव आहे.
440 किलोमीटर. 440 किलोमीटर वरून मशीन नेण्यासाठी आले. 440 किलोमीटर म्हटल्यानंतर जाऊन येऊन आपलं 900 किलोमीटरच्या आसपास होत आहे.
900 किलोमीटर होत आहे.
900 किलोमीटर फक्त मशीन नेण्यासाठी, एक 11 HPचं एक मशीनसाठी त्यांनी 900 किलोमीटर ते प्रवास करणार आहेत. तर आपण हे मशीन आधी कुठे बघितलेलं?
आम्ही युट्यूबला बघितलं, चॅनलला.
युट्यूबला, आपल्या चॅनलला बघितलं होतं. हा, आणि तुम्हाला हे किसान क्राफ्ट कंपनी, आता तुम्ही सगळी चौकशी केली असेल मशीन घेण्याच्या आधी, तर सगळ्यात तुम्हाला व्यवस्थित इथं भेटलं का?
हो हो, व्यवस्थित रिजनेबल रेटला भेटलं.
हा, आणि तुम्ही हा
जेवढं साहित्य दाखवलं होतं तेवढे अवजार पण भेटले.
भेटले ना? तुम्हाला सर्व्हिस कशी दिली इथं, माहिती व्यवस्थित?
सर्व्हिस पण चांगली दिली, माहिती व्यवस्थित दिली.
हा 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 हा,
त्याच्यानंतर सहकार्य पण चांगलं केलं.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही रात्री निघाला होता ना तिथून?
हो, रात्री
रात्री एक 7-8 वाजता निघाला असेल तरी, 12 वाजता.
आम्ही 12 वाजता निघालो होतो रात्री, इथं 11ला आलो.
सकाळी तुम्ही इथं 12, 11, 12, हा 11 वाजता इथं पोहोचले सकाळी.
हो, 11 11:30 तास लागले आम्हाला यायला.
हा, सकाळी 11, 11:30, 11 तास लागले. आता ह्यांना आपण मशीन बरोबर काय केलेलं आहे, आता तुम्ही जे अवजार पण बघितले हे आपण स्वतः तयार केलेले मटेरियल आहेत. म्हणजे जे चाक म्हणा तुम्हाला आता ह्यांच्याकडे जास्त आलंय जास्त वापरणार ते आणि ऊस आणि आल्यासाठी.
हो.
मग आता ही जी चाक आहेत आपण ही चाकं आपण स्वतः तयार करून दिलेली आहेत. तुम्ही याची क्वालिटी सुद्धा बघितली साहेब, क्वालिटी सुद्धा हे जे आपण एक नंबर ठेवलेले आहे, पूर्ण सगळं वेल्डिंग साहेब हे CO2 welding मध्ये आम्ही मारलेलं आहे.
हो. हो.
म्हणजे कारण त्याच्यावर अख्ख्या मशीनचा भार आहे, त्यामुळे ते क्रॅक बिक होणार नाही, बेंड होणार नाही, अशा पद्धतीने ते बनवलेलं आहे.
हो.
परत आता तुम्हाला खास आल्यासाठी आहे का नाही, हा आपण शाफ्ट त्यांना दिलेला आहे. हा 6चा शाफ्ट आहे, एका वेळेस असं शाफ्ट बसणार आहे हा, आणि हा पूर्ण आतमध्ये बसतो, म्हणजे जेणेकरून तुमचा एक 9.5 ते 10 इंचाचाच पाठ होतो. म्हणजे तुम्हाला कमी पाठ होण्यासाठी, आता आलेला कसं कमी पाठ लागतो, त्यासाठी हा आपण स्पेशल बनवलेला शाफ्ट आहे. आणि हा हँडल एक दिलेला आहे, कारण आल्यामध्ये काय होतं तुमचं बॅलन्स होण्यासाठी, बॅलन्ससाठी तुम्हाला पुढे एक हँडल दिलेला आहे धरण्यासाठी. आणि हा ऊसाचा रोटर दिलेला आहे त्यांना. त्यानंतर भांगलणीचा एक रोटर दिलेला आहे, सेंटरचा रोटर दिलेला आहे, खोबरा दिलेला आहे, डीपट्टे दिलेले आहे. हे सगळं मटेरियल त्यांना आपण दिलेलं आहे. ते गाडी सुद्धा घेऊन आले त्यांचे, त्या गाडीमध्ये आपण त्यांना मशीन आज भरून देत आहे. तर अजून तुमचं आणि सबसिडी सुद्धा तुमचं झालेलं आहे, सबसिडी त्यांना झालेलं आहे सगळं व्यवस्थित मध्ये.
हो.
आणि तुम्ही आपलं स्पेअर वगैरे बघितलं, स्पेअर पण तुम्हाला सगळं भेटलं. हा, आता तुमचं पण नाव वगैरे सांगा.
हो.
माझं नाव विलास तेजराव पडवळ, राहणार डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
चालेल. आणि तुमच्याकडे अजून दोन मशीनी घेणार आहेत आपल्याकडे?
दोन नाही. हा, दोन मशीन घेणार आहे अजून त्याला लवकर.
चालेल चालेल, बिंदास कधीही घेऊन या, तुम्हाला व्यवस्थित सर्व्हिस अशीच आपण देणार आहे.
हा, हो, ठीक.
साहेब, तुमचं पण नाव सांगा आपल्या शेतकरी मित्रांनो.
माझं नाव पंडित वैजनाथ मोरे, राहणार डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आम्ही तुमच्या मशीनला यूट्यूब चॅनलला बघितलेलं होतं. यूट्यूब चॅनलला बघूनच आम्ही इथं मशीन खरेदी करण्यासाठी आलो होतो. जे यूट्यूब चॅनलला जे तुमची माहिती होती ती माहिती परिपूर्ण तुम्ही इथं जेवढी माहिती यूट्यूब चॅनलला दाखवली होती तेवढी माहिती, तितके अवजार ते सर्व आम्हाला पूर्ण एवढे याच्यात दिले. सर्व्हिस पण चांगली दिली तुम्ही.
चालेल,
त्याचं रेटमध्ये बी एकदम रिजनेबल रेट आणि मशीन बी क्वालिटी, मशीनची क्वालिटी, मटेरियल सगळं व्यवस्थित आहे. आणि सर्व्हिससाठी तर एक नंबरची सर्व्हिस तुमची अशी आम्हाला इथं लाभली.
100%. आणि इथून पुढे सुद्धा सर्व्हिस तुम्हाला चांगलीच भेटणार आहे आपली. किती जरी तुम्ही लांब असला आमच्या, तरी तुम्हाला अडचण आली की आमचा माणूस तुमच्या जवळ पोहोचणारच आहे. म्हणजे एवढ्या लांबून का ह्यांनी खरेदी केलं? कारण आपला Trimurti Agroवरती त्यांचा विश्वास आहे की आपल्याकडून त्यांना कायमस्वरूपी सर्व्हिस भेटणार आहे, मशीन तुम्हाला त्यांना योग्यच भेटणार आहे. त्यामुळे ते एवढ्या लांब डायरेक्ट गाडी घेऊन आलेले आहेत. आणि अजून ते 2 ते 3 मशीनी सुद्धा आपल्याकडून अजून देणार आहेत. आणि त्यांनी खास आल्यासाठी घेतल्यामुळे त्यांनी 11 HPचं मशीन घेतलेलं आहे. आणि हे मशीन सुद्धा एकदम हेवी ड्युटीमध्ये आहे. याला टर्निंग सिस्टीम आहे, सेफ्टी क्लच आहे, पूर्ण सेफ्टी मशीन आहे. काय अडचण हा आणि हो, आणि पूर्ण काय अडचण आली तरी मशीन सोडून दिलं तरी जागेवर मशीन थांबतंय, अशा पद्धतीने आहे. रिव्हर्स फॉरवर्ड चालतं भरीला, त्यामुळे हे आलं, ऊस, हळद, चिकलणी, भांगलणी सर्व पिकांसाठी एकच मशीन चालतं आपलं. तर धन्यवाद साहेब, आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही एवढ्या लांब प्रवास करून आमच्याकडनं मशीन घेऊन जाताय. तर असाच विश्वास आमच्यावर ठेवा आणि कायम येत जावा इकडे आपल्याकडे.
चालेल.
तर तुम्हाला सुद्धा मशीन कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन ऑफर आपण टाकत असतोय आणि आपल्या चॅनेलवरती, आपल्या पेजवरती ह्याच्यावर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर आपण फोन करून माहिती घ्या. धन्यवाद.